6 डिसेंबर आवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी गेलेल्या सुदर्शन घुले आणि त्याच्या काही साथीदारांना मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत मारहाण केली. त्याच रागातून सुदर्शन घुलेनं देशमुखांचं अपहरण केलं आणि त्यांची हत्या सुद्धा केली. आता यावर घुलेंच्या समर्थनार्थ काही लोक म्हणतात की सरपंचाच्या फक्त अपहरणाचा डाव होता, त्यांची हत्या करायची नव्हती. पण गेल्या 20 ते 25 दिवसांपासून समोर येणारी माहिती सांगते की आरोपींना सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण नव्हे तर हत्याच करायची होती. तर ते कसं? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. शनिवारी म्हणजे 4 जानेवारी पुण्यातून मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि त्याचा एक साथीदार सुधीर सांगळेला अटक करण्यात आली. या सुदर्शन घुलेबद्दल बोलायचं झालं तर मूळचा केज तालुक्यातील टाकळी गावचा सुदर्शन घुले हा पूर्वीपासूनच शॉर्ट टेम्पर्ड स्वभावाचा व्यक्ती असल्याचं स्थानिक सांगतात. तसंच त्याला केज तालुक्याचा भाई व्हायचं होतं अशी देखील माहिती आहे. आता तालुक्याचा भाई व्हायचं स्वप्न पाहणाऱ्या घुलेला तालुक्यातच सरपंच देशमुखांच्या हाती मार खावा लागल्यानं घुलेचा अहंकार दुखावला गेला. तसंच मार खाल्ल्यानं घुलेला त्याचे मित्र देखील चिडवत होते. त्यामुळे शॉर्ट टेम्पर्ड असणाऱ्या घुलेनं संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची थेट हत्याच करण्याचा डाव रचला असेल, यात कोणाचंही दुमत असता कामा नये. तर दुसरी गोष्ट ज्यामुळे हे स्पष्ट होतंय की घुलेला सरपंच देशमुखांची हत्याच करायची होती, ती म्हणजे विष्णू चाटेसोबत संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांचं फोनवरून झालेलं संभाषण. तर ज्यावेळी सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांनी संतोष देशमुखांचं अपहरण केलं त्यावेळी देशमुखांसोबत त्यांचे आतेभाऊ देखील होते. संतोष देशमुखांचं अपहरण झाल्यानंतर त्यांनी लगोलग धनंजय देशमुखांना फोन केला. त्यानंतर धनंजय यांनी वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटेला फोन करून या घटनेची माहिती दिली. विष्णू चाटेनं घुलेसोबत संपर्क साधला. त्यानंतर घुले सांगत राहिला की 10 मिनिटात सोडतो, 15 मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो, पण घुलेने काही देशमुखांना सोडलं नाही. शेवटी त्यांची क्रूरपणे हत्याच केली. आता जर खरंच घुलेला फक्त देशमुखांचं अपहरणच करायचं होतं तर विष्णू चाटेला फोन आल्यानंतरच त्यानं सरपंच देशमुखांची सुटका का केली नसावी? तर यावरून कुठेतरी शंकेला पालक फुटतात आणि असंच दिसतं की घुलेला सरपंच देशमुखांचा जीव घेऊनच सोडायचं होतं. तिसरी घटना ज्यावरून सिद्ध होतं की सुदर्शन घुलेला संतोष देशमुखांचा खून करायचा होता, ती घटना म्हणजे केज कोर्टामध्ये पोलिसांचा दावा. 4 डिसेंबर रोजी पोलिसांनी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला अटक केल्यानंतर त्यांना केज कोर्टासमोर हजर केलं. त्यावेळी पोलिसांकडून दावा करण्यात आला की सरपंच संतोष देशमुखांची क्रूरपणे हत्या करून देखील आरोपींना कोणताही पश्चाताप होत नाहीये. तसंच पोलिसांकडून असं देखील सांगण्यात आलंय की अपहरणानंतर आरोपींनी देशमुखांचा खून करताना एन्जॉय केलाय.
गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या या आरोपींनी ज्या प्रकारे ही घटना एन्जॉय केली आहे त्यावरून स्पष्ट होतंय की आरोपींनी सरपंच देशमुखांची हत्या करण्याच्या उद्देशानेच त्यांचं अपहरण केलं होतं. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना सरपंच संतोष देशमुखांची हत्याच करायची होती का? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.